बर, हे आपल्याला खायला किती साखर लागते? फक्त अठरा किलो साखर लागते. म्हणजे शंभर किलो जर साखर उत्पादन झालं त्यातले अठरा किलो साखर माणसाला खायला लागते. बाकीची ब्याऐंशी किलो साखर हे उद्योगाला लागते. Ice cream, chocolate, Pepsi, Coca Cola, Cadbury ह्या सगळ्या गोष्टीला, बिस्किट ह्या सगळ्या गोष्टीला साखर ब्याऐंशी किलो लागते. मग तुम्ही निर्यात बंदी का लावली? जर निर्यात बंदी आपल्या सरकारने उठवली तर कमीत कमी आपल्या ऊसाला साडेचार ते पाच हजार रुपये प्रति टन भाव मिळू शकतो. मग ह्यांच्या ह्या उद्योगपतींना साखर स्वस्तात मिळावी म्हणून ही निर्यात बंदी लागू करते आणि शेतकऱ्याला मारतात. बरं, आज किमती किती वाढल्यात, खताच्या किमती किती वाढल्यात, मजुराच्या किमती किती वाढल्यात, खर्च दहा वर्षापूर्वी एक एकर ऊसाला जेवढा यायचा त्याचा किती पट वाढला आता. ठिबक सिंचन स्प्रिंकलरची सबसिडी दोन वर्ष झाल्या सरकारनं दिली नाही, दिली का? म्हणजे दिले काय? सोयाबीनचं हमीभाव केंद्र चालू करतो म्हणले, चालू केलं का हमीभाव केंद्र? नाही केलं. तीन तीन वर्षात सोयाबीन शेतकऱ्याच्या शेतात आहेत, घरा घरात आहेत. त्यामुळं आपण विचार केला पाहिजे की ही लोक शेतकऱ्याच्या हिताचे आहेत का? ही फक्त मोठ्या मोठ्या उद्योगपतीच्या, मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याच्या हिताची काम करतात. त्यामुळं आपण ह्या निवडणुकीला सामोरं जाताना आपण शेतकरी म्हणून गेलं पाहिजे पुढं. आपलं भवितव्य ह्या लोकांच्या हाती सुरक्षित आहे का? आपल्या माता भगिनीची सुरक्षा हे सरकार करू शकतंय का? आपण बघितले बदलापूरला एका लहान चिमुरडीवर अत्याचार झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपल्या लेकीवर अत्याचार झाला म्हणून तिच्या आई वडिलांना जर आंदोलन करावं लागत असेल, फिर्याद घ्या म्हणून आमची, ज्या शिवाजी महाराजांच्या काळात एका स्त्रीकडे जर वाकड्या नजरेने बघितले त्यांचे डोळे काढले जायचे, त्याच महाराष्ट्रात माझ्या लेकीवर अत्याचार झालाय, माझी फिर्याद घ्या, फिर्याद घेत नाहीत, पुरावे लपवतायत, असं म्हणून जर पालकांना आंदोलन करावं लागत असेल तर ह्यापेक्षा ह्या महाराष्ट्रात दुर्दैव दुसरं कुठलं आहे का? मग अशी लोक आपलं रक्षण करू शकतात का? पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो धडधाकट आणि अशा लोकांना मोकळं सोडलं जातं. सापडले का सीसीटीव्ही फुटेज त्या शाळेतले? अजून बी सापडले नाहीत. का सापडले नाहीत? कारण ह्यांच्या संबंधित लोक आहेत ती. त्यामुळं आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला कुठल्या लोकांना निवडून द्यायचंय. आताच सांगितलं सागरनी काहीतरी बा भाजपचा बा बाण चोरला, भाजपवाल्यांनीच बाण चोरला. बाण हे भाजपचाच आहे होय, मोदी शहाचा बाण आहे, बाळासाहेबाचा बाण नाही. मग उमेदवारी त्यांचाच असणार की. कुणी दिला यांना बाण? आपल्या बाळासाहेबांनी जी शिवसेना स्थापन केली होती त्यांच्या मुलाकडनं, ते हयात असताना उद्धव साहेबांना कार्याध्यक्ष केलं होतं, पक्षप्रमुख केलं होतं, त्यांच्या मुलाकडनं त्यांच्या पक्षाचं नाव, चिन्ह हे कुणी दिलं ह्यांना?
मग उमेदवारी कोण देणार? मग काय सहज साधं आहे, जनच केलेलं ना. करता धरता कोण आहे? भाजपच आहे, मोदी शहाच आहेत. मग उमेदवार कोणाच्या मनावर राहणार? मग ह्यांनी काय म्हणायचं नाही की आमचा उमेदवार नाही म्हणून, कारण त्यांनीच हा, त्यामुळे ज्यांनी केलंय त्यांचाच उमेदवार असणार. त्यामुळे आपण लक्षात घ्यायचं की ही बाण भाजपनं जाणीवपूर्वक आपल्या शिवसैनिकामध्ये संभ्रम निर्माण व्हावा म्हणून दिलेला आहे. ही बाळासाहेबांचा बाण नाही, ही उद्धव साहेबांचा बाण नाही, ही शिवसेनेचा बाण नाही, ही बाण मोदी शहाचा आहे, फडणवीसचा बाण आहे. आपण ठरवायचंय ह्या बाणाला मतदान म्हणजे फडणवीसला मतदान. त्यामुळं आपण उद्धव साहेबांची काय चिन्ह आहे? मशाल आहे. त्यामुळे मशा बाळासाहेबांची मशाल आहे, तुळजाभवानीची मशाल आहे. त्यामुळे मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की मागच्या पाच वर्षापूर्वी या मतदारसंघात मला उद्धव साहेबांनी विधानसभेची उमेदवारी दिली, आपणही मोठ्या प्रेमानं मला मतदान केलं आणि मी आमदार म्हणून गेलो. पण पाच वर्षामध्ये मागच्या अडीच वर्षात जे सत्तांतर झालं, ह्या सत्तांतरामध्ये मी तुमच्या मताशी आणि तुमचा स्वाभिमान कुठेही हे जाणार होणार नाही, म्हणजे तुमची मान कुठेही खाली जाणार नाही असंच वागलेलो आहे. आणि इथून पुढच्या काळात तुम्हाला अभिमान वाटेल असंच वागणं तुमच्या आमदाराचं राहील, तुमच्या शिवसेनेच्या आमदाराचं राहील, हे मला आपल्या प्रसंगी सांगायचं. गावाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपला पुलाचा एक विषय आहे, तो मागं आपण बोललो होतो. पुलाचा पण विषय आणि पिंपळगाव रस्त्याचा पण विषय आहे. पुलाच्या विषयात आपण मार्गी लावलेला आणि पिंपळगाव रस्त्याचा विषय आपण त्याला ग्रामीण मार्ग आहे, हाही रस्त्याचं काम पूर्ण करून घेऊ. आपली पाणी पुरवठा योजना झालेली आहे. अजून जे विकास असेल, विकास कामं असतील, अण्णा असतील, सर्व त्यांचे सहकारी असतील, यांना मी एकच शब्द देतो की तुम्हाला विकास कामासाठी कुठलाही निधी कमी पडू दिला जाणार नाही, हे माझं वचन आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळातही आपण आपल्या मतदारसंघाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि कागदावरला विकास न न करता खराच प्रत्यक्षात विकास करण्यासाठी, आणि आपण यावेळेस उद्धव साहेबांनी मी जाहीर केलंय की महिलांना हे दीड हजार दिले तर आपण महालक्ष्मी तीन हजार रुपये देऊ. तीन हजार रुपये प्रति महिना महिलांना मिळणार आहेत. शेतकऱ्यांची तीन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी महाविकास आघाडी सरकार आल्यावर केली जाणार आहे. ह्यासाठी आपल्याला ह्या राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आणणं गरजेचं आहे. त्यामुळे मी परत एकदा आपल्याला विनंती करतो की येत्या वीस तारखेला म्हणजे पुढच्या बुधवारीच मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आपण परत एकदा मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी आणि.